नमस्कार मंडळी, मी प्रियंका, प्रियांका रेसिपीजमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण सोप्या पद्धतीने पुरणपोळी बनवणार आहोत. पुरण बनवायची देखील पद्धत सोपी आहे. यासाठी कोणतंही यंत्र आपण वापरणार नाही आहोत किंवा कोणतीही चाळण नाही वापरणार आहोत. तर पुरणपोळी बघा आपली एकदम सॉफ्ट होते आणि आतून देखील पूर्णपणे भरलेली आहे. तर अशी पुरणपोळी बनवण्यासाठी आपण हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ घेणार आहोत. 1 वाटी आपल्याला चणा डाळ घ्यायची. तर ही आपल्याला रात्रभर भिजत घालायची आहे. कमीत कमी 8 तास तरी आपल्याला भिजत घालायची. छान अशी भिजवून घ्यायची डाळ, तरच आपलं पुरण छान असं होतं आणि कमी वेळात परफेक्ट असं आपण बनवू शकतो पुरण. तर ही डाळ बघा छान भिजली आहे. तर हाताने बघायचे, जर 2 तुकडे झाले की समजायचे की आपली डाळ भिजली आहे. तर ही आता डाळ भिजलेली आपण छान अशी पाण्यातून धुवून काढायची. छान धुतली की आपण ही कुकरमध्ये घ्यायची सर्व डाळ. डाळ सर्व कुकरमध्ये घ्यायची आणि यामध्ये आपण थोडीशी हळद घालायची. थोडीशी हळद घातल्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर थोडं पाणी घालायचं आहे. तर हे जे आपण पाणी घालणार आहोत ते डाळीबरोबरच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे. आणि अगदी आपल्याला कुकरच्या 2 शिट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. जास्त डाळ शिजवायची नाही आहे, ओव्हरकुक डाळ शिजवायची नाही आहे. तर इथे तो डाळ शिजेपर्यंत आपण इथे 2 वाटी मैदा घेणार आहोत. 2 वाटी मैदा घ्यायचा आणि तो चाळून घ्यायचा छान असा. मैदा चाळून झाला की यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घालायचं चवीसाठी. मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळताना आपल्याला सैलसर पीठ मळायचं आहे, जास्त घट मळायचं नाही आहे. जसं आपण चपातीला मळतो त्याप्रमाणे नाही मळायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून थोडं सैलच पीठ मळायचं आहे, तेव्हा आपल्या पुरणपोळी छान अशा होणार आहेत आणि छान टम देखील फुगतात आणि लाटताना देखील सरसर लाटल्या जातात. तर यामध्ये आपण थोडंसं तेल घ्यायचं, म्हणजे जे पीठ लागले ते सगळं पीठ निघेल. जे या भांड्याला पीठ लागले ते पीठ सगळं निघून असा गोळा चांगला तयार करून घ्यायचा आहे. पीठ मळून घ्यायचं छान असं. आणि पीठ आता आपण झाकून ठेवायचं आहे. अर्धा तास तरी आपल्याला हे पीठ असंच झाकून ठेवायचं आहे. तर इथे आपल्या कुकरच्या 2 शिट्या करून घ्यायच्या. 2 शिट्या झाल्या, कुकर थंड झाला की आपल्याला हा कुकर खोलायचा आहे. आणि आपली डाळ आता आपण पाहणार आहोत किती शिजली आहे ती. तर आता मी तुम्हाला दाखवते, ही डाळ बघा छान अशी शिजली आहे. ओव्हर कुक करायची नाही आहे, तरी डाळ आपण दाबली की अशी छान अशी डाळ शिजली आहे बघा. दाबली गेली पाहिजे डाळ, प्रेस झाली पाहिजे. गळली गेली, जास्त ओव्हर कुक झाले तरी डाळ एकदम गळली जाईल. तरी डाळ तुम्ही पाहू शकता मी केवढी डाळ शिजवली आहे. याप्रमाणेच तुम्हाला डाळ शिजवायची. याहून जास्त डाळ जर शिजवला तर तुम्ही सोप्या पद्धतीने पुरण नाही बनवू शकत.
ही बघा, मी डाळ दाबते तर लगेच तिचा चुरा होतोय. तर या एवढीच आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण ही डाळ एक चाळण घ्यायची आहे, त्या चाळणीमध्ये ही आपण डाळ गाळून घ्यायची. आता हे यातलं पाणी वेगळं करायचं आहे, पूर्ण नितळून घ्यायचं पाणी, असंच अर्धा तास ठेवायचं आहे. म्हणजे डाळीतलं जे पाणी आहे ते पूर्ण नितळलं जाईल आणि आपल्याला डाळ पूर्णपणे कोरडी अशी आपल्याला मिळेल. तर आता मी 1 वाटी डाळीसाठी 1 वाटी गूळ घेतलं आहे, तुम्ही याहून थोडं जास्त देखील घेऊ शकता. तर ज्यांना कमी गोड आवडतं किंवा परफेक्ट गोड आवडतं त्यांनी 1 वाटी गूळ घ्या, तुम्ही 1.5 वाटी गूळ देखील घेऊ शकता ज्यांना जास्त गोड आवडतं त्यांनी. तरी डाळ अशी सॉरी गूळ ह्या डाळीत टाकायचे आणि मिक्सरला लावून घ्यायचं. डाळ आणि गूळ दोन्ही मिक्सरला लावून घ्यायचं. वेलची पावडर टाकायची, मी ते अख्खी वेलची टाकली, तुम्ही वेलची पावडर टाका, खूप इझी जाईल. आता हे मिश्रण आपण बघा वाटून घेतलं आहे, ते सगळं मिश्रण आपल्याला या कुकरमध्ये काढून घ्यायचं आहे. डाळ आणि गूळ छान असं मिक्सरला लावून घ्यायचे, अगदी त्याच्यामध्ये कण कण राहिले नाही पाहिजेत, छान त्याची पेस्ट झाली पाहिजे. इतपत आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हाताने बघायचं की त्यात छान मिक्स झाले की नाही. आता एक आपण गॅसवर कुकर ठेवायचा आणि फक्त 2 मिनिटभर आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. त्याचे छान असा घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे. तर हे असं फिरवत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे, खालती करपू द्यायचं नाही आहे, कुकरला लागू द्यायचं नाही आहे. गॅस ऑन करून मीडियम गॅसवर आपल्याला हे परतून घ्यायचं छान असं, मीडियम टू हाय फ्लेम असं आपण करत करत आपण हे छान असं परतून घ्यायचं. आपला काय चमचा उभा राहिला त्या सारणात की समजायचं की आपलं परफेक्ट पुरण तयार आहे. तर हे गरम गरम पुरण आपण एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि ते थंड करून घ्यायचं आहे. तर आपलं हे पुरण बघा थंड झालं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, पुरण थंड झाल्यावर त्याचा छान असा गोळा आपल्या हातात तयार होतो. जसं की आपण पुरण यंत्रात आणि चाळणीवर आपण जेव्हा डाळ आणि गूळ आपण हे करतो, पुरण बनवतो, त्याप्रमाणे कसा गोळा तयार, घट्ट असा गोळा तयार होतो, तसं आपला पुरण छान असं तयार झालंय. तर ही पद्धत एकदम परफेक्ट पद्धत आहे, या पद्धतीने तुम्ही बनवा, तुमची देखील पुरणपोळी छान होईल. तर इथे मी ऑलरेडी तवा गरम करत ठेवला आहे. हाताला तेल लावायचं, म्हणजे मैद्याचं पीठ आहे ते आपल्या हाताला चिपकणार नाही. आता याचे छान असे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. या मैद्याच्या पिठाचे अगोदरच गोळे करून घ्यायचे, समान आकाराचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. मैद्याचं पीठ मी तुम्हाला दाखवते, याप्रमाणे ताणलं गेलं पाहिजे, एवढं आपल्याला पातळ पीठ ठेवायचे, तेव्हा आपली पुरणपोळी खूप छान अशी बनेल. तर हा जो आपण गोळा बनवला आहे तो आता पिठात घोळवून घ्यायचा आहे. मैद्याचंच पीठ घेतलं आहे मी, पिठात घोळवून घ्यायचं आणि ह्याची छान अशी वाटी बनवून घ्यायची आपल्याला.
छान अशी वाटी बनवून झाली की आपण जेवढा मैद्याचा गोळा घेतलाय, पिठाचा गोळा, तेवढाच आपल्या सारणाचा म्हणजे आपण जे पुरण बनवलंय डाळ आणि गुळाचं तेवढंच आपल्याला तो गोळा घ्यायचा आहे आणि यामध्ये टाकून छान असं आपल्याला आतमध्ये दाबून आपल्याला पुरण हे भरून घ्यायचं या गोळ्या पिठामध्ये. अंगठ्याच्या साहाय्याने आतमध्ये सारण ढकलायचे आणि बोटाने आपल्याला साईडचं आपलं जे पीठ आहे ते वर काढायचं. अशा प्रकारे आपल्याला हे सारण आतमध्ये टाकायचं आहे आणि मोदकाचा असा आकार करून आपल्याला छान असा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. थोडंसं सुकं पीठ लावायचं आहे, जर असं चिकटत असेल हाताला. छान असा गोळा करायचा आणि हे आता गोळा आपल्याला हा पिठात घोळवून अगोदरच 2-4 गोळे आपल्याला असे बनवून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पुरणपोळी लाटताना काही प्रॉब्लेम होणार नाही. म्हणजे आपण सटासट आपण पुरणपोळी देखील लाटू आणि एका साईडला आपली पुरणपोळी देखील आपली तयार होते तव्यावर, घाई होत नाही. तर आता मी दुसरा देखील गोळा तयार करते पुरणपोळीचा. वाटी बनवून घ्यायची छान अशी, जेवढी वाटी असेल, जेवढा गोळा असेल मैद्याचा तेवढंच आपल्याला पुरण घ्यायचं आहे. हा पहा, अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला आतमध्ये सारण ढकलायचं आहे आणि बोटांनी पीठ बाहेर काढायचं आहे. आणि याचं हे आपण जे तोंड आहे ते बंद करून घ्यायचं थोडंसं सुकं पीठ लावून. आणि आता हे हा जो गोळा आपण जो गोळा आहे तो पिठामध्ये घोळवून आता आपल्याला छान अशी पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पुरणपोळी बघू शकता कशी सरसर लाटली जाते, छान अशी, कुठेही फाटत नाही आहे की काही होत नाही आहे. पुरण देखील काटोकाट भरलेलं पुरण आहे. पुरणपोळी आपली लाटून झाली. तवा छान असा गरम झाला पाहिजे तेव्हाच पुरणपोळी छान होईल. तवा छान गरम झाला की यावर आपली पुरणपोळी टाकायची आहे. थोडंसं तूप साईडने सोडायचं, थोडीशी वरतून असे बबल्स वगैरे यायला लागले की ही पुरणपोळी पलटायची. पलटली की आपली पुरणपोळी बघा छान अशी फुगते. थोडंसं तूप सोडायचं, परत थोडीशी खालची बाजू आपली शेकली की पुरणपोळी पलटायची. पुरणपोळी फुगली की याला छान असं तूप लावून घ्यायचं. छान अशी आपली पुरणपोळी बघू शकता छान तयार झाली, एकदम टम फुगलेली पुरणपोळी. आता ही आपण पुरणपोळी काढून घेऊयात. असंच आता आपण बाकीच्या देखील पुरणपोळी बनवून घेऊया. आता ही जी आपली दुसरी पुरणपोळी आहे ती देखील मी तुम्हाला अजून एक पुरणपोळी बनवून दाखवते. थोडीशी खालची बाजू शेकली की पुरणपोळी पलटायची. काईल त्याने बघायचं की खालतून आपली पुरणपोळी शेकली आहे का. जर तुम्हाला समजत नसेल तर असं काईल त्याने थोडंसं बघायचं की आपली खालतून पुरणपोळी शेकली असेल तरच ही पलटायची. मग आपली छान अशी पुरणपोळी फुगते. सारखी सारखी पलटायची नाही, मग काय होते की पुरणपोळी फुटते आणि आपली फुगत नाही मग पुरणपोळी. छान असं तूप लावायचं वरतून.
आणि आता आपली पुरणपोळी काढून घ्यायची. तर आपली सर्व अशा आपण पुरणपोळी तयार करून घेतल्या आहे. तुम्ही पाहू शकता छान शेकल्या देखील आहेत, कलर देखील छान आला आहे आणि अगदी सॉफ्ट अशी पुरणपोळी आपली तयार झाली आहे. तुम्ही असं दाबून बघताय तर एकदम रुमालासारखी एकदम सॉफ्ट वाटते पुरणपोळी. बाहेरून देखील कलर एकदम छान असा आला आहे. तर मी तुम्हाला आता आतून देखील दाखवते. आतून देखील एकदम छान अशी सारण भरलेली पुरणपोळी आहे, काठोकाठ पुरण भरलेलं आहे. अशीच पुरणपोळी तुम्ही देखील करून पहा. अगदी झटपट पुरणपोळी आहे आणि पुरण बनवायला काही टेन्शन नाही आहे. अगदी सोपी पद्धत आहे. ना यंत्र नको किंवा कोणती चाळण नको. आपण घरच्या घरी, सगळ्यांच्या घरी मिक्सर अवेलेबल असतो, तर त्या मिक्सरमध्येच हे सारण बनवलं आहे. अगदी 2 मिनिटात फक्त कुकरवर गरम करायचं, आपली पुरणपोळी तयार होते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून सांगा. तर असंच आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा, मस्त राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.